नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
एकोणीसशे पन्नास नंतर पहिल्यांदाच आळसंद येथील श्रीनाथ विकास कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमनपदी महिला उमेदवाराला संधी मिळाली. सौ अलका शिवाजी हारगुडे यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी किसन जाधव यांची निवड झाली. सौ सोनिया वहिनी सुहास बाबर यांनी आळसंद येथे नवनियुक्त चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार केलाय. यावेळी बोलताना सौ सोनिया वहिनी म्हणालेत, सोसायटीच्या इतिहासात प्रथमच एका महिला चेहऱ्याला चेअरमन पदाची संधी मिळाल्याने मला खूप आनंद झालाय. मी सगळ्या महिलांच्या वतीने सोसायटीचे मनापासून अभिनंदन करते. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख अमर जाधव, सरपंच अजित जाधव, सरपंच हिम्मतराव जाधव, सरपंच वाजर संजय जाधव, जगन्नाथ हारगुडे, सीताराम हारगुडे, नानासाहेब हारगुडे, लालासो हारगुडे, गुलाब शिरतोडे व सर्व संचालक ग्रामस्थ उपस्थित होते. दोन हजार एकवीसमध्ये पाणीदार आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या माध्यमातून सर्व संचालकांची बहुमताने निवड झाली होती. मागील एक वर्ष संपत जाधव यांची चेअरमनपदी तर किसन जाधव व्हाईस चेअरमनपदी कार्यरत होते. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय आणि त्यानंतर पुन्हा ही निवड पार पडली. खानापूर ATPADI मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुहास अनिलभाऊ बाबर आणि SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटीचे कार्य उत्कृष्ट रीतीने सुरू आहे. कैलासवासी आमदार अनिलभाऊ बाबर यांनी सांगितलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार संस्थेची निरंतर वाटचाल सुरू आहे. Bureau report, seven star news.